शेती करत असताना शेतकऱ्यांसाठी जनावरं अत्यंत महत्त्वाचे असतात. तर शेतीमध्ये कसण्यासाठी सर्जा राजाची बैलजोडी ही शेतकऱ्या एवढंच काम करते आणि तुम्हाला मला अन्न मिळवून देण्याचं काम करते. मात्र याच बैलांच्या संदर्भात व्यापार करणारे व्यापारी आणि शेतकरी परेशान झालेत. याचं कारणही तसंच आहे. तसं आपली संस्कृती ही कृषीप्रधान संस्कृती आहे. यामध्ये गोवंश आणि त्याकडून मिळणारे जे काही बैल असेल, त्याचबरोबर गाईकडून मिळणारं दूध वगैरे यावरून खूप मोठा व्यवसाय देखील चालतो. मात्र एकंदरीत या जनावराची देवाणघेवाण देखील करावी लागते, खरेदी विक्री देखील करावी लागते, तर शेतकऱ्यांची जी घडी आहे ती आर्थिक घडी व्यवस्थित राहील. मात्र गेल्या काही दिवसापासनं जो महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्या बंदी कायदा लागू झाला, हा गोवंश वाचवण्यासाठी जरी कायदा झाला असला तरी मात्र याचा काही लोक दुरुपयोग करतायत. विशेष म्हणजे पोलीस प्रशासनाला हाताशी धरून गो जे स्वतःला स्वयंघोषित गोरक्षक समजतायत त्यांच्याकडून देखील खूप मोठ्या प्रमाणात फटका बसत असल्याचं देखील समोर येत आहे. माझ्यासोबत काही नेकनूरच्या बाजारामधले व्यापारी आहेत. नेकनूरमध्ये खूप मोठा बैलांचा बाजार असतो, जनावरांचा बाजार असतो आणि महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी खरेदी विक्रीसाठी येतात. तसं पाहिलं तर बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा बीड जिल्हा आहे आणि या ठिकाणाहून ऊसतोडीसाठी जात असताना बैलजोडीसुद्धा लागते आणि गाडीसुद्धा लागते. त्यामुळं इथे या बैल बैलांचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असताना या व्यापाऱ्यांना अडचणी येत आहेत. माझ्यासोबत व्यापारी आहेत, नेमकी त्यांना काय अडचण येते, नेमकं लुटतंय कोण हे देखील पाहायचं आपल्याला. नेमकं काय सांगाल, कशा पद्धतीने इथे लुटलं जातंय?
हे अशी पद्धतीने लुटलं जात आहे की ते नुसतं पैशासाठी लुटत आहेत. त्यांना काय नाही की घेणं नाही देणं नाही. ते गाय वाचून ही जा आमची गाडीचा माल धरून ही माल ती आमचा पंधरा दिवस बी सांभाळीत नाहीत. पंधरा दिवसाच्या नंतर आपण माल बघायला गेलो तर माल गावशाळात राहत बी नाही.
हां,
नुसतं माल धरूस तर ते माल दिसतंय. पंधरा दिवसाचे पुढं सोळाव्या दिवशी आपण माल बघायला गेलो तर गावशाळात माल दिसत नाही. माल कुठं जातो मग? मग हेही धरतात, कामून धरतात. हा, तुम्ही जी आम्ही हत्याचं जनावर आहे ती धरा, त्याचा आम्ही बी तुम्हाला सहकार्य करू की बाबा ही हत्याला चालला ती धरा. गाभान गाय, दुधाची गाय, कामाचा बैल तुम्ही धरतात, तर हे धरून तुम्ही कराय काय लागलात? तुम्ही आम्हाला विनाकारण तकलीफ द्यायला लागलात.
अच्छा.
हा,
मात्र हे जनावरं तुम्ही कशासाठी घेऊन जात असता आणि खरेदी विक्री कशी करता नेमकी?
आम्ही खरेदी विक्री अशी करतो, शेतकऱ्याकडून घेतो तर शेतकरीला जिंकतो की दुधाचा माल असतो जी आम्ही शेतकऱ्याकडून घेतो, दोन रुपये कमी होतो, शेतकऱ्याला विकतो. ती शेतकरी दूध काढून त्याचा व्यवसाय व्यवसाय करतो.
व्यवसाय करतो.
आणि पुन्हा मग आम्हाला तुम्ही विनाकारण दोषी ठरवायला लागलात त्याच्यात की आम्ही तुम्ही आम्हाला गाय हत्या करताना जाग्यावर धरा आणि तिथं आमची हत्या करा.
हां,
हा, त्याला आम्ही मान्य करू की बाबा आम्ही काय हत्या करीत होतो, त्यांनी आमची हत्या केली. आमची गाडी धरून तुम्ही माल नेतात, गाभान गाय नेतात, गाभान म्हैस नेतात, कामाचा बैल नेतात आणि जेवढे खी म्हशीला बी आडवीला जातात.
म्हैशी पण अडवल्या जातात. म्हैशी म्हैशींना अडवलं जातं का? म्हैस
म्हैस तुम्ही आज परवाचीच गोष्ट आहे, तुम्ही टोल नाक्यावर म्हैस अडविली पाडल शिंगीचे, म्हशीची गाडी अडवायचा तुमचा काय संबंध नसताना तुम्ही म्हशीची गाडी अडवली.
हां,
ठीक आहे, म्हशीची गाडी अडवली, तुम्ही चेक करा आणि सोडा.
हो.
तुम्ही चेक करून तुम्ही माल कुठं गावशाळात नेऊन सोडला का म्हणून तुम्ही त्रासही द्यायला लागला.
दाखले वगैरे असतात का तुमच्या खरेदी विक्रीचे?
क्लिअर दाखले असतात, विक्री आदेश असतात. समजा बाजाराचा नियोजन जी आहे ती घेऊन आम्ही माल गाडीत टाकतो.
हां, तरी सुद्धा त्रास दिला जातो.
असं नाही की आम्ही तिथून घेतो.
कोण कोण त्रास देतं नेमकं?
हा, तर ही पोलीस आणि पोलीस संघ जी प पोरं असतात, पा गौरक्षक म्हणून पाच पन्नास पोरं असतात, गौरक्षक चालविणारा तिथं
गोरक्षक म्हणून पोलिसांचं अर्थकारण कसं होतं? पोलीस पैसे कसे हे करतात?
पोलीस ह्याच्यात काय करतात की बाबा हे आता गौरक्षांनी माल धरला, आम्ही त्याच्यात काय म्हणू शकत नाही, चला घ्या गाडी तिकडं.
हा हा
गाडी तिकडं नेऊस तर पोलीसवाले सोबत असतात. गाडी एकदा तिथं नेऊन उतरली की पोलीसवाले म्हणतात आता तुम्ही आणि ती बघून घ्या.
हा
अरे तुम्ही आम्हाला कोर्टाने आदेश दिल्यानंतर आमचा माल आम्हाला तुम्ही तिथं येऊन द्या ना.
बरोबर.
तुम्ही आमची गाडी तिथवर नेली, आमचा माल तुम्हाला द्यावा लागेल ना. आमची गाडी तुम्ही पाठवद्या धरली, तुम्ही नेऊन गौ गौशाळात आमचा माल सोडला, मग आमचा माल कोर्टाने आदेश दिल्यानंतर तुम्हाला येऊन द्यावा लागेल का नाही तिथं? ती आम्हाला कसं देईल?
काय नेमकं कशा पद्धतीने तुमची आर्थिक घडी विस्कटली आणि व्यापार करणं आता शक्य राहिलंय का आणि नेमका तोटा कसा होतोय?
व्यापार करणं शक्य राहिलंच नाही का की जी होता ना जवळ पाच लाख चार लाख दोन लाख ती तर संपून गेले. आता आम्हाला कामं द्या, तुम्ही उपाशी मरायची वेळ आली, आम्हाला तुम्ही कामं द्या.
उपाशी मारायची वेळ.
काय कामं द्यायची ती द्या, आम्ही ती कामं करू, ही बंद करून टाकू.
आपण पाहतोय व्यापाऱ्यांचे हे, हे जे उद्विग्न भावना आहेत, तुमच्या बाबतीत काय घडलं होतं नेमकं? गाडी कशा पद्धतीने पकडली गेली आणि तुम्हाला काय अनुभव आला नेमका?
गाडी जी धरा लागले ही जी पोरा धरते, पोलीसवाले नंतर येते. पोराने फोन लावला साहेबाला की पोलीसवाले नंतर येते, गाडी धरते. आमचा काय ऐकत नाही, आमचा दाखलासुद्धा बघत नाही, आमच्या गाडीचे व्यापारी बघत नाही. करणं खाणं असतो लोकाला, धंदा करणार मोठे बाजार नाही फिरते लोक. पन्नास हजारची गाय, पन्नास हजारची म्हैस, पन्नास हजारचा बैल, हे ते एक एक गाडीत चार चार लाख रुपयाचा माल असतो. आम्हाला आरोपी करते उलटा. आमचा कुणी ऐकायला तयार नाही. सरकारने ऐकावा. ग्रामपंचायतचे लोकही तर जमलेले आहे समजा बिचारे, सरपंच, उपसरपंच, मेंबर बाबा, हे काय विचारच करायचे मागा नाही आमचे लोक. आमचा विका वि विचार सरकारने नुकसान, जनावर जाते, गाडी जाते, त्रास होतो, कोर्टाला जावा लागतो.
काय नुकसान काय होतंय नेमकं? पैशाचं काम करायची आता इच्छा राहील नाही.
धंदा करायची इच्छा राहील नाही. सरकारने आम्हाला काहीतरी काम द्यावा.
आपण पाहतोय हे व्यापारी आहेत, नेमकं तुमच्या बाबतीत काय घडलं होतं आणि कशा पद्धतीने नेमकी अडचण आली आणि आता नुकसान किती झालेलं आहे आणि ते कसं भरून निघलं पाहिजे?
माझं दहा लाख रुपयाचं नुकसान झालं.
हां
कुंडलवाडीत गाडी माझी धरली आणि बिलोली कोर्टला केस केला, वेस टाकली आम्ही आणि मुख्य मुखेडमध्ये गावशाळेत माल घाट ठेवला.
हां हां हां
मुखेडमध्ये आम्ही जाऊन आठ दिवसानंतर जाऊन माल बघितला, ते काय माल आम्हाला दिसला नाही.
हां
सारा माल विकून टाकला त्यांनी. त्या गावशाळेच्या मालकाला जाऊन आम्ही विचारला की आमचा माल इथं कसा नाही, कुठं गेला माल?
हो
आहे म्हणले तुमचा, तुम्ही केव्हा बी येऊन घेऊन जाऊ शकता.
हां.
अरे बाबा, तिथं दोन गाड्याचा माल होता, अठ्ठावीस जनावर होते, म्हशी होते, हाले होते. तर मग अठ्ठावीस जनावरांमधून तिथं तेरा जनावर दिसायला लागले, पंधरा जनावर कुठं गेले? चरायला गेले असतील, चरायला नाही गेले काय नाही, त्यांनी विकून टाकले. ते जनावरांमधले तीन जनावरं तिसऱ्या बाजारी, दुसऱ्या बाजारी बिलोलीच्या बाजारात आले ते इकरीला. ते आमच्या लोकांनी, आमच्या पाहुण्या रावळ्यांनी ते जनावरं धरले. म्हणजे आमचे मालक पाहुण्याचे जनावर आहेत, कोर्टात केस चालू आहे, तुम्ही का इकता काय का म्हणून आणला? बिलोलीमध्ये त्यांच्यावर केस केली.
मात्र हे सगळं होत असताना पोलीस कशा पद्धतीने भूमिका बजावतात आणि हे नेमकं चालतंय कसं आहे?
पोलीस कसा हे पोरं आडवीत आहेत.
हां
हे गावशाळावालीची कला आहे सारी आहे.
हां
पोरं अडवितात आणि पोलीस पण त्यांचा साथ देते.
गावशाळावाले मी म्हणतो ना तुम्हाला, खाटकाचे वरचे खाटका झाले, खाटी काहीच नाही त्यांच्यासमोर.
हां हां.
हे दहा टक्के खाटका आहेत, ती शंभर टक्के खाटका आहेत. ती गावशाळात माल त्याने व्यवसाय चालू केलेला आहे. गावशाळात माल गेला की आठच दिवसात विकून टाकते. आणि जर कोर्टात केस चालू असली तरी आमच्यासारखा निकाल लागला, हलका माल देतात आम्हाला. तीस हजाराची म्हैस घेतात, सात हजाराच्या म्हैस आणून ठेवतात.
पण आता आपण जर बघितलं तर गोवंश हत्या बंदी कायदा आहे, गाईच्या संदर्भातला विषय वेगळा, पण म्हशीचं काय नेमकं?
हां, विचारा की म्हशी गाडी परवा गाडी धरली, जमीन नावाचा पोरगा आहे, पंधरा म्हशी होते त्याच्या गाडीत, मोठी गाडी आहे तिची, त्याच्या गाडीत पंधरा म्हशी होते. गेवराईच्या टोल नाक्यावर गाडी धरली, दोन तीन दिवसच झाले, पोरांनी धरली, नंतर पोलीसवाले आले, कोर्ट गाव गावशाळात खाली केली गाडी.
कोणी धरली? पोलिसांनी धरली. हां हां हां.
आता गाडी गेली कोर्टात, गाडी सोडवायला पाच पन्नास हजार रुपये लागते. पुन्हा मालचे पैसे ती एक जनावराचे तीनशे रुपये रोज लावते. ते जनावर सुटल्यानंतर पंधरा जनावराचे पंधरा तिरीक पंचेचाळीसशे रुपये रोज, साडेचार हजार रुपये रोज भरावा लागतो आम्हाला.
पण त्या तीनशे रुपयामध्ये खायला देतात का जनावराला?
काय नाही टाकीत, काय टाकीत नाही ती.
हां
गव्हर्नमेंटकडून बी त्यांना पैसा येतो आणि आमच्याकडून बी पैसे घेते जनावर सुटल्यानंतर.
हां. पण ते तसं घेणं योग्य आहे का चुकीचं आहे?
आमचा निकाल लागल्यावर हा चुकीचं आहे ना, तर काय आहे, शंभर टक्के चुका, अन्याय करायला लागले आमच्यावरती.
चुकीचं आहे का घेणं योग्य आहे तसं? अच्छा, मग काय मागले मुख्यमंत्र्यांना आता?
आम आम आमचा आमचा साथ द्यावा त्यांनी, आमचा काहीतरी आम्हाला वाट काढावा आमची, आम्हाला काम द्यावा कोणता बी, आम्हाला चपराशीची नोकरी द्यावा, प्रत्येक कुटुंबाच्या एक एक माणसाला त्यांनी नोकरी द्यावा.
हां. व्यापारी करणं मुश्किल झालंय,
आम्हाला मुश्किल झाला, त्रास झाला, आमच्या पैसे भेकायला लागलो आम्ही, पैसा नाही राहिला आमच्या पैसे.
व्यापार करणं मुश्किल झालंय.
व्याजाची रक्कम घेतली होती त्या पोरांनी, जमीन नावाच्या पोरांनी, त्याचे पंधरा म्हशी गेले, कुठून भरपाई करीन ती?
आपण पाहतोय हे व्यापार,
दहा लाख रुपयाचा माल गेला माझा, दहा लाख रुपये कुठून आणू मी? काठीवर आलो मी, माझा वय आहे का दहा लाख रुपये कमवून भरपाई करायचा?
बरोबर,
दहा लाख रुपये व्याजाचे होते माझ्या पैसे, व्याजाची रक्कम गेली, मग कुठून भरपाई करायची?
असं नुकसान प्रत्येक व्यापाराचं होतंय.
प्रत्येक व्यापाऱ्याचं नुकसान व्हायला लागलं.
मात्र हे तीनशे रुपये जे गोशाळेवाले घेतात ते नेमके कशा पद्धतीने घेतात आणि काय?
ती तीनशे रुपये ही म्हणून घेतात की बाबा आम्ही तुमचा माल सांभाळला म्हणून घेतात, पण आमचा माल तुम्ही सांभाळलात नाही तर घेतात कशाचे? आमची गाय तुम्ही नेतानी सत्तर हजाराची मध्ये नेली, तुमच्यापासून आम्ही वापस जेव्हा आणली तर ती तीस हजाराला इकाना. तुम्ही काय सांभाळली? तुम्ही तीनशेचा त्याला चारल्यानंतर ती सत्तर हजाराची गाय सत्तर हजाराला तर ती इकान. मग तुम्ही त्याला चारलंच नाही, तुम्ही आमच्याकडून विनाकारण तीनशे रुपये बी घेतात. तर तीनशे रुपये बी घेतल्यानंतर बी तुम्ही आमचा माल नीट सांभाळीत नाही, तुम्ही आमचे तीनशे घेतात, सरकारचा पैसा खातात आणि आम्हाला दोषी ठरवितात आणि तुम्ही साव ठरवतात. तुम्ही दोषी असताना तुम्ही दोष साव ठरवतात आणि आम्हाला दोषी ठरवितात.
आपण पाहतो हे अत्यंत धक्कादायक आहे. मात्र याच्यामुळे शेतकऱ्यांचं काय काय नुकसान व्हायला लागलं आणि शेतकऱ्यांचा जो काही खरेदी विक्रीचा व्यवहार असेल किंवा जनावर हे अत्यंत महत्त्वाचं आहे, नेमकी अडचण काय काय व्हायला लागली?
याच्यामध्ये असं व्हायला लागलं की हे सगळे व्यापारी त्रस्त झाले, अडवणूक व्हायला लागली, ह्यांच्याकडचे पैसे पण चालले.
हां,
हे आज आत्ताच सांगितलं की यांनी दहा लाख रुपये आमचे गेले, ते एक जणांनी व्याजाने पैसे घेऊन व्यवसाय करतो, ते व्यापार पण व्हायना त्याचा, ते परेशान झाल्यामुळं त्यांनी बंद केलं, जवळपास घेणंच बंद केलं. म्हणून शेतकरी अडचणीत आला. आता शेतकरी असा अडचणीत आला की अचानक त्याला काही गरज लागली, हे लागली की तो मा त्याच्याकडचे जनावर विकतो.
जनावर विकत असतो,
विकायला घेऊन गेल्यानंतर त्याचे ते जनावर पन्नास हजारात जनावर तीस हजाराला पण घ्यायला तयार नाही कुणी. मग आता तीस हजाराला जर द्या घ्यायला तयार नाही, वीस हजार रुपये त्याचा तोटा व्हायला लागला. हे शेतकऱ्याचं मोठं नुकसानच आहे. आणि हे जे आहे ना की एका बाजारातून दुसऱ्या बाजारात जनावरं घेऊन जाणं, एका बाजारातून दुसऱ्या बाजारात जनावरं घेऊन जाणं, हे कोण काम करतं? व्यापारी, शेतकऱ्याकडून घेऊन.
बरोबर.
मग हे बंद झाल्यामुळं ह्यांना ही अडचण आल्यामुळे शेतकरी अडचण घ्यायला लागला आहे. एकतर दुधाचा जे भाव पाहिजे ते नाही आणि त्याचं जनावर पण.
म्हणजे कायदेशीर सगळी प्रक्रिया पार पाडलेली असताना सुद्धा हे सगळं होतंय का?
हां, ही कायदेशीर प्रक्रिया पार पाडलेली असताना होतं. त्याचं कारण असं आहे की गोवंश हत्याबंदीचा कायदा आहे, त्याच्यामध्ये जे क कापण्यासाठीचं जनावर म्हणतो आपण की जसं की हे म्हैशी आहेत, आता म्हैशी पकडण्याचा काही अधिकारच नाही कोणाला, तरी पण म्हैस पकडली जाते. बरं, पकडली जाते ते ती समजा काही जर अडचणी असेल तर ते बघून लगेच सोडवायला पाहिजे.
खात्री करून सोडायला पाहिजे,
सोड हां सोडवत नाहीत. ते महिना दीड महिना गोशाळेत ठेवायचं. गोशाळेत महिना दीड महिना ठेवल्याच्या नंतर हे शेतकरी हे हे जे हे व्यापारी आहेत हे अडचण घेतात.
खायला नाही. व्यापारी
हे व्यापारी अडचण आले की ते शेतकऱ्याकडे माल घेत नाहीत. म्हणजे ही जी साखळी ही साखळी तुटत चालली आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं व्हायला लागलं? शेतकऱ्याचं. सगळ्यात मोठं नुकसान शेतकऱ्याचं व्हायला लागलं. कारण व्यापारी किती टक्के येतं? दहा टक्के व्यापारी, पाच टक्के व्यापारी असतील, दोन टक्के व्यापारी असतील, पण इथं शंभर नव्वद टक्के शेतकरी आहेत. शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतं. आणि ही ही जर चेन तुटली तर हे विस्कळीत होईल सगळं. ग्रामीण भागातलं हे जे अर्थकारण आहे याच्यामधलं अर्थ याच्यामध्ये मागणी अशी आहे की याच्याकडे शासनानं गांभीर्यानं बघायला पाहिजे.
काय मागणी आहे नेमके?
इथले यस याच्यामध्ये दुकानदारी जी आहे ती अशी दिसते की गोशाळावाली जी आहेत, गोशाळा आणि पोलीस यंत्रणा ही मिलीभगत असल्यासारखं दिसायला लागलं.
मग दुकानदारी कोण करते याच्यामध्ये नेमकं?
म्हणजे पुढे कसं काय यायचं गोशाळेचे? त्यांना काय लायसन आहे का गाडी पकडायचं? गाडी कुणी पकडायची? आर टी ओनी आर टी ओनी पकडायची, पोलीसनी पकडायची की गोशाळेवाल्यांनी पकडायचं?
व्हेरीफाय करून,
लायसन कोणाला गाडी पकडायचं? हे पाहण्याचं लायसन कोणाला दिलंय? हे कसं काय येतात गोशाळेवाले? यांना कोण पाकत, ह्यांना कोण पाठवतं? आता माझ्यासमोर झालेली घटना अशी आहे, केजपासून गाडी निघाली, एक गाडी निघाली आणि ती नेकनूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गवारी येथे आली. तिथं साडेदहा अकरा वाजले होते रात्रीचे आणि त्यांच्या पाठीमागं पोलीस कुठली तर केजची, आणि पकडायला कोण तर चार ते पाच जणं पाहिलेली पुढं. आणि मी ज्यावेळेस विचारलं त्या पोलीसला त्यावेळेस म्हटले आम्हीच पाठवलेत. मला तुम्ही कोण पाठवणार आहे, ह्यांना कसं काय पाठवलं? बरं, तुम्ही नेकनूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत कसं काय आले? तुम्हाला जर पकडायची असती गाडी तर तुम्ही नेकनूर पोलीस स्टेशनला सांगायचं ना.
बरोबर आहे. या सगळ्या ज्या गोष्टी दिसत आहेत यामधून, तर सगळ्यात महत्त्वाचं ह्या ज्या गोष्टी दिसत आहेत ते अत्यंत धक्कादायक आहे. विशेष म्हणजे माझ्याकडे एक आता हातामध्ये मी दाखवायचा प्रयत्न करतो, इथं एक गाडी पकडल्यानंतर हे समोर कॅमेऱ्याच्या समोर दाखवायचा प्रयत्न करतो. नेमकं यामध्ये जे सांगितलेले चाळीस हजार रुपये किमतीची एक जर्सी गाय काळ्या पांढऱ्या रंगाची, जिचे शिंगे बाहेर आलेले आहेत, अशी ही वर्णन केलेली हे सगळ्या ज्या, ज्या गाया पकडल्या गेल्या, जे जनावरं पकडले गेले त्याच्या संदर्भातलं हे वर्णन केलेलं आहे. मात्र ज्यावेळेस हे कोर्टाचा आदेश आल्यानंतर हे जनावर मागण्यासाठी व्यापारी त्या गोशाळेवाल्याकडे जात आहेत, त्या ठिकाणी गेल्यानंतर ही जनावरं त्यांना मिळत नाहीत, तर या याच्या व्यतिरिक्त दुसरी जनावरं दिली जातात. एवढंच नाही तर दीड दीड दोन दोन महिने जनावरं ठेवल्यानंतर एका जनावरासाठी तीनशे रुपये प्रति दिवस प्रति दिवस द्यावं लागतात.
ही जनावरं दिले नाहीत आम्ही.
आणि विशेष म्हणजे ही जनावरं अद्यापपर्यंत न्यायालयानं इथं जो आदेश दिलेला ही जनावरं त्यांना परत देण्यात यावीत, हे सगळं झालेलं असताना सुद्धा जनावरं मिळत नाहीत. म्हणजे एकंदरीत जर बघितलं आपण तर पोलीस प्रशासन त्याचबरोबर जे स्वतःला गोरक्षक म्हणून घेतात आणि त्यांच्या नावानं ही जी काही दुकानदारी केली जाते हे अत्यंत धक्कादायक आहे. विशेष म्हणजे यामध्ये मला आणखी एक गोष्ट सांगायची, गोवंश हत्या बंदी कायदा ही गोवंशाची हत्या रोखण्यासाठीचा आहे. मात्र यामध्ये म्हैस पकडण्याचं काय कारण? म्हशीचा व्यापार नाही केला तर उद्या शेतकऱ्यांना म्हैस भेटणार कशी? हे आणि असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे एकंदरीतच जे अशा पद्धतीची दुकानदारी करतायत आणि याला पोलीस प्रशासनाचं सहकार्य आहे का, तर पोलीस त्यांना पाठवून त्यांची दुकानदारी करतायत हा आरोप आता व्यापाऱ्यांनी केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत या प्रकरणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर गृहमंत्री असतील आणि स्थानिकचं जे काही बीडचं प्रशासन आहे, पोलीस प्रशासन, पोलीस अधीक्षक असतील, यांना देखील विनंती आहे, जर अशा पद्धतीनं शेतकरी व्यापारी खरेदी विक्रीची जी ही साखळी आहे ही साखळी जर तुटली तर गावगाड्यातली जी काही अर्थव्यवस्था आहे ती कोलमडून जाईल. एखाद्या शेतकऱ्याला अडीअडचण असेल आणि त्याने जर जनावर नाही विकलं तर दुसरी त्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ येईल. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर सुरळीत राहायच्या असतील, एवढंच नाही तर जो कोणी व्यापारी असेल आणि जो गाईला कापण्यासाठी घेऊन जात असेल त्यांच्यावरती कारवाई करा अशी मागणी देखील व्यापाऱ्यांनी केली. मात्र आम्ही शेतकऱ्यांना पाळीव जनावरांची खरेदी विक्री करत असताना जर अशा पद्धतीनं त्रास दिला जात असेल, जी गाभण गाय आहे, गाभण म्हैस आहे, एवढंच नाही तर बैल जो शेतकऱ्याच्या शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे तो खरेदी विक्री करताना जर ह्या सगळ्या गोष्टी घडत असेल तर हे अत्यंत धक्कादायक आहे. आणि याच्यामधलं जे काही कोणी अर्थ कारण करून याच्यामध्ये जे पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत, लुटण्याचा प्रयत्न करतायत, हे मात्र थांबलं पाहिजे.